कुठल्याही प्लॉटवर जर स्ट्रेस असेल, आता हा ट्रेस आला होता प्लॉटवरती टू फोर डीचा, तर त्या ट्रेसमधून हे पीक बाहेर काढलं गेलं, खूप कमी वेळेत बाहेर काढलं गेलं आणि नंतर त्याला जे फ्लावरिंग आलंय, जे शेंगा आलेले आहेत ते पाहून एकदम समाधान वाटतं.
खूप आनंदी आणि समाधानी.
हा,
दोन एकराचा प्लॉट पूर्ण सगळी मशागत, सगळा खर्च झाल्याच्या नंतर लास्ट मुमेंटला जर हार्वेस्टिंगच्या वेळेस जर आधी जात असेल तर हे सगळ्यात सगळ्या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुःख आहे.
शेतकऱ्यात दुःख आहे.
शेजाऱ्यांनी फवारणी केली तर त्यांचे प्लॉट जात आहेत, तर त्यासाठी हे अँटीडोट म्हणून ॲज अ लिफ्टर हा प्रॉडक्ट चांगला आहे. लिफ्टरमुळं हे जी गेलेली पूर्ण कळी आहे ते जर बघितलं तर ॲज it is नवीन पुन्हा पालवी येऊन फुल लागण होऊन जे वाद्या आहेत ते पण खूप मोठे आणि चांगले आहेत.
तुम्ही साहेब एकदम समाधानी आहेत.
हो हो खूप आनंदी आणि समाधानी.
हा,
दोन एकराचा प्लॉट पूर्ण सगळी मशागत, सगळा खर्च झाल्याच्या नंतर लास्ट मुमेंटला जर हार्वेस्टिंगच्या वेळेस जर आधी जात असेल तर हे सगळ्यात सगळ्या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुःख आहे.
शेतकऱ्यात दुःख आहे. दुःख आहे.
पण त्यामधून मला लिफ्टर ह्या प्रॉडक्टमुळे मी जे काय रिकवर झालं हे उत्पन्न निघाल्याच्या नंतर मला त्याचं आत्मिक समाधान हे खूप मोठं असणारे माझे वडील आहेत की जे ऑलरेडी हे सगळं शेतीचं काम बघतात आणि त्यांच्यामुळे हे सगळं सर्वस्वी शक्य होतं आहे. आणि बऱ्यामधून मला ह्या प्रॉडक्टनी एक चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिल्यामुळे मी तारलेलो आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही.
तर तुम्ही ह्या प्लॉटबद्दल किंवा ह्या औषधाबद्दल दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
ॲज अ आपण जर तसं बघायला गेलं तर एखादी सुसायडल केस असेल की ज्याने औषध वगैरे घेतलंय तर त्याचा जो अँटीडोट असतो हा खूप महत्त्वाचा असतो की ज्याच्यामुळं ती सुसायडल केस रिकवर होती, हा सगळ्यात मेजर इम्पॅक्ट असतो. आणि रेग्युलर रुटीनमध्ये अशा भरपूर केसेस असतात. आत्ता भरपूर प्रत्येक गावागणी प्रत्येक शेतकऱ्यांचे हे प्रॉब्लेम आहेत की बुवा शेजाऱ्यांनी फवारणी केली तर त्यांचे प्लॉट जात आहेत, तर त्यासाठी हे अँटीडोट म्हणून ॲज अ लिफ्टर हा प्रॉडक्ट चांगला आहे की ज्याचे रिझल्ट मी स्वतः अनुभवलेत आणि वास्तविक आपण ह्या प्लॉटमध्ये पण आहे. अतिशयोक्तीचा काही भाग नाही आहे. मला जे रिझल्ट आहेत ते मी एकदम फ्रँकली तुमच्या पुढं मांडलेले आहेत की मला ऑलरेडी माझा प्लॉट हा रिकवर झालेला आहे. की सर्व शेतकऱ्यांना असा काही प्रॉब्लेम आला तर हा प्रॉडक्ट एकदा डायरेक्ट पूर्ण मोडण्यापेक्षा आहे तो एकदा प्रॉडक्ट यूज करून बघितला तर कधी पण चांगलं राहील.
ठीक आहे, साहेबांनी खूप छोट्या शब्दात सांगितलंय की हा अँटीडोट म्हणून वापरू शकता. तसंच कुठल्याही प्लॉटवर जर स्ट्रेस असेल, आता हा ट्रेस आला होता प्लॉटवरती टू फोर डीचा, तर त्या ट्रेसमधून हे पीक बाहेर काढलं गेलं, खूप कमी वेळेत बाहेर काढलं गेलं आणि नंतर त्याला जे फ्लावरिंग आलंय, जे शेंगा आलेले आहेत ते पाहून एकदम समाधान वाटतं.
लिफ्टरमुळं हे जी गेलेली पूर्ण कळी आहे ते जर बघितलं तर ॲज it is नवीन पुन्हा पालवी येऊन फुल लागण होऊन जे वाद्या आहेत ते पण खूप मोठ्या आणि चांगल्या आहेत. ऑलरेडी प्लॉट गेल्याच्या नंतर पुढं डेव्हलपमेंटचे काही चान्सेस नसतात, पण ह्या पद्धतीने आपल्याला प्लॉट हा पूर्ण रिकवर आणि आहे त्याला पण पुन्हा अजून जास्त फुलं फुलकळी वगैरे लागलेली आहे. त्याच्यामुळे मी समाधानी आहे. लिफ्टरचं आणि लिफलँड कंपनीचे पण मी आभार मानतो की अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांसाठी नवनवीन प्रॉडक्ट आले मार्केटमध्ये की ज्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल.
तर ते एक समाजाच्या दृष्टीने खूप मोठं काम आहे की शेतकऱ्यांची व्यथा ही शेतकऱ्यांनाच माहिती काय आहेत, पण त्याच्यातून पण सावरण्यासाठी जे काय प्रोडक्ट आहेत त्याच्यामुळे जर अशी रिकव्हरी असेल तर आम्ही कंपनीचा पण समाधानी, कंपनीचे पण आम्ही आभार मानतो की त्यांनी असे प्रोडक्ट काढून आम्हाला समाधान दिलेलं आहे. Thank you.
ते तर अं, साहेब, तुम्ही जो आम्हाला वेळ दिला, जो तुम्हाला जो अनुभव आला तो तुम्ही सांगितला, त्यामुळं नक्कीच इतर शेतकऱ्यांना फायदा होईल. तर तुमचे खूप खूप धन्यवाद. बाबा, तुम्ही जे खूप अं, इतक्या वयातही शेती करताय, तर तुमचेही खूप धन्यवाद.